Prajakta Mali ही मराठीतील चाहत्यांची सर्वांची लाडकी अभिनेत्री आहे. जुळून येती रेशीमगाठी ते आता महाराष्ट्राची हास्यजत्रामधून तिने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. कलाकारांच्या वैयक्तिक आयुष्यात काय चाललंय याची चाहत्यांना उत्सुकता असतेच. तसेच प्राजक्ता माळी लग्न कधी करणार, तिचा बॉयफ्रेंड कोण आहे, असे प्रश्न प्राजक्ताच्या चाहत्यांना पडले आहेत. नुकतंच प्राजक्ता माळीने मुक्काम पोस्ट मनोरंजन या पॉडकास्टमध्ये मुलाखत दिली होती. यावेळी तिने तिच्या लव्ह लाईफबद्दल उलगडा केला होता. सध्याच्या लग्न संस्थेवरही तिने भाष्य केले आहे. प्राजक्ता म्हणाली की, मी प्रेमात पडते, पण मला लग्न कमिटमेंट याची भीती वाटते. मला स्वतःसोबतच राहायला आवडतं. मला एकटं जगायला आवडतं. मी आत्तापर्यंत स्वतंत्र आयुष्य जगत आली आहे. दोन हजार तेरापासून मी मुंबईत एकटी राहत आहे. त्या स्वातंत्र्याची मला खूप सवय लागली आहे. कलाकार म्हणून मी मोकळ्या मनाची आहे. त्यामुळे कोणत्याही बंधनात अडकण्याचा मला फोबिया वाटतो. आता ज्या पद्धतीने लग्नसंस्था विस्कळीत होत चालली आहे त्यामुळे जरा भीती वाटते. तसेच मी काही तेवढी प्रेमात पडले नाही. मी पडले, पण मला जेव्हा कळलं की हा मुलगा माती खातोय तेव्हा मी त्याला टाटा बाय बाय असं केलं आहे. त्यामुळे सध्या मी सिंगलच आहे, असंही तिने म्हटलं आहे. प्राजक्ता माळीने याआधी आर्ट ऑफ लिव्हिंगचे गुरु श्री श्री रविशंकर यांनाही लग्न करणं गरजेचं आहे का, असा प्रश्न विचारला होता. तेव्हा तिचा तो व्हिडिओ खूपच व्हायरल झाला होता. प्राजक्ता माळी सध्या खऱ्या आयुष्यात अभिनेत्री नाही तर सूत्रसंचालिका, नृत्यांगना, कवयित्री, व्यावसायिका आणि निर्माती अशा विविध भूमिका पार पाडत आहे आणि त्याचं सर्वांनाच कौतुक वाटतं. तर अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.